जावं लागेल किंवा कोणाला तरी बोलवावं लागेल. आणि ते ज्ञान घेत असताना तुम्ही सामूहिक ह्याच्यामध्ये जर का ते ज्ञान घेतलं तर अधिक चांगलं असतं. आपण समजा एकट्यानेच निरूपण ऐकलं तर त्याच्याविषयी चर्चा करायच्या वेळेला आपण कोणाशी चर्चा करणार? जसं आपल्याला काही वस्तू घ्यायला जायचं असेल तर आपण सोबत का नेतो कोणाला? कारण की थोडंसं सोबत कोणीतरी असलं तर त्याविषयी चर्चा मंथन होऊ शकतं किंवा त्याविषयी विचार विमर्श होऊ शकतो. काही गोष्टी आपल्याला कळत नाही त्या समोरच्याला कळू शकतात. असं सगळं त्याच्यातनं साध्य होत असतं. तसं ज्ञान घेत असताना सुद्धा मार्गामध्ये जाळी असते, म्हणजे 3-3 4-4 लोकांचं, त्याला तुम्ही ग्रुप म्हणाल किंवा बॅच म्हणाल, त्याला आम्ही जाळी म्हणतो आणि ते आमचे सगळे जाळीदार असतात. मग त्याच्यामध्ये निरूपण आपण श्रवण केलं, आम्ही काही भाग लक्षात आला आणि मी तो मांडला, पण ते दुसरे जे सोबतचे आहेत ते म्हणतील नाही त्याच्यामध्ये हे पण सांगितलं होतं, कदाचित माझ्या ते लक्षात राहत नाही. पण त्या जाळीदारामुळे काय होतं की मला पण सुद्धा लक्षात येतं की हा हा भाग सुटला बरं का. तर प्रत्येकाला काही ना काही आठवत असतं. तुमच्याकडे कोणी अधिकरण येणार असतील, तुम्ही 4 लोक का बोलवता मदतीला? तर त्यासाठीच की काही गोष्टी सुटल्या तर ते सोबत आलेले जे लोक आहेत ते आठवण करून देतात की हे असं करायचं, हे असं करायचं. तशा पद्धतीने ज्ञान घेताना सुद्धा देवाने तेच सांगितलेलं आहे. आणि तुम्ही जेव्हा सत्संग घेता, धर्मासाठी एकत्र येता, तर तो आहे निमित्तविधी. आणि जेव्हा तुम्हीच तुमचा स्मरण करता, तुम्ही तुमचं अभ्यास करता, तो आहे नित्यविधी, म्हणजे वैयक्तिक. फार स्वामींनी सांगितलेला नित्यविधी एकदम तो नाही घ्यायचा. हा आहे तुमचा वैयक्तिक, तुम्ही धर्म आचरण करत आहात, त्याच्यामध्ये तुम्ही केलं काय किंवा नाही केलं काय तुम्हाला विचारणारं कोणी नाही, तुम्हीच तुमचे मालक आहात. परंतु निमित्तविधीमध्ये तसं नाहीये. निमित्तविधीमध्ये जेव्हा आपण सत्संग ठरवतो, ज्ञान धर्मवार्ता ठरवतो, त्यावेळेला ते कोणीतरी फोन करणार आपल्याला, तुम्ही का नाही आले, या लवकर. तुम्हाला आलेला असतो कंटाळा, परंतु नाही, यांचा फोन आला आणि कोण कोण आलेला आहे, एवढे एवढे लोक आहेत, लगेच आपण निघतो. आणि जर का नित्यविधी करतोय आपण, आपलीच आपली धर्म आचरण आपण करतोय, त्यावेळेला कधी कधी असं होतं की एखादा विधी राहून जातो, आपण म्हणतो नंतर बघू वगैरे वगैरे. म्हणून धर्मासाठी जे संघटन आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. एकमेकांमुळे आपल्याला धर्म घडत असतो. आता बघा, लक्षात घ्या की मी माझ्याच ठिकाणी असतो, तर कदाचित मी आज काल परवा तेरवा जे काही वाचन करतो आहे ते कदाचित मी केलंही नसतं, पण कुठे काही सांगायचंच नाही, आपल्याला बोलायचं नाहीये. परंतु मला जर का कोणाला सांगायचंय, निमित्त विधीमध्ये जायचंय, नित्यविधीमध्ये मी माझ्या माझ्यापुरतं वाचन करणार झालं, पण निमित्त विधीमध्ये जर का मला जायचं असेल तर मला थोडीशी तयारी करून जावं लागतं. मग अशा वेळेला काय विषय आहे, लोक काय प्रश्न करणार आहेत, त्यानुसार माझं वाचन असतं.
मग हे काय झालं, निमित्त विधीशी जेव्हा जोडल्या जातो आपण तेव्हा तुम्ही तयारी करून जात असता. विदर्भामध्ये पद्धत आहे, कुठेही जायचं तर भाजी चपाती तुम्ही घेऊन जाता का? कोणी साधू भेटले तर त्यांना भिक्षा लगेच तुम्हाला वाढता येते, म्हणजे ही तयारी आहे तुमची. तेच तुम्ही घरी असाल तर ते भिक्षा वाढण्याचा काही संबंध नाही, आले साधू तर भिक्षा वाढणार आपण. परंतु या प्रवासामध्ये अनेक निमित्त विधी तुम्हाला घडू शकतात. मग ते भिक्षेचा निमित्त विधी असेल, तुम्ही असं ठरवलं की आपण सगळ्यांनी मिळून अमक्या अमक्या स्थानाला एक दिवस जायचं, स्मरण करायचं 2 तास आणि घरी यायचं, शिदोरी सोबत घेऊन जायची. तुम्ही वैयक्तिक जाणार नाही, पण 4 लोक येणार असतील तर तुम्ही सुद्धा तयार होणार, ते जाणार आहेत मग आपणही जाऊ. अशा पद्धतीने एकमेकांमुळे तुम्हाला विधी घडतात. आणि असं असतं की कधी कधी अन्नदान करायचंय, पंगत करायची, तर तुम्ही एकटे नाही करू शकत, तुमची तेवढी क्षमता नाहीये. मग ते कोणी म्हटलं ठीक आहे आम्ही निम्मे पैसे देतो, तुम्हाला वाटलं बरं आहे आपण निम्मे देऊ ते निम्मे, म्हणजे पंगत होऊन जाईल, अन्नदान होऊन जाईल. एखादी क्रिया होऊन जात असते, एकट्याने क्रिया होत नाही. परंतु 4 लोक जर का जमले तर आपल्याही पद्धतीने आपल्याला खर्च करता येतो आणि ती क्रिया सुद्धा पूर्ण होऊन जात असते. अशा पद्धतीने हे जे काही निमित्तविधी आहे ते निमित्तविधी म्हणजे अनेकांना सोबत घेऊन जो विधी करायचा आहे, धर्मकार्य त्यांना घडवायचं आहे आणि एकमेकांचं वचन पाठांतर जे आहे, एकूण वचनं जी स्वामींचे आहेत, 9 प्रकरणं, आचार, आचारमालिका, विचार, विचारमालिका, हे सर्व तुम्हाला पाठांतर करायचं आहे. एक लक्षात घ्या, आपण जे महानुभाव पंथामध्ये आलेलो आहोत ते फक्त काही पंचावतार उपहार वगैरे करण्यासाठी आलेलो नाही, विडा अवसर नुसतंच ठेवायचं त्याच्यासाठी आलेलो नाही आहे. तुमचा प्रवास कसा आहे, महानुभाव पंथामध्ये यायचं म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगतो, तुम्ही पहिलीला प्रवेश का घेता? शाळेमध्ये पहिलीला प्रवेश का घेतो? कारण की आपल्याला दहावीला जायचं आहे. तुम्ही पहिलीला प्रवेश नाही घेतला तर दहावीला तुम्ही कधीच आयुष्यात जाऊ शकत नाही. मग पहिलीचा प्रवास कसा आहे? पहिलीतच राहण्याचा प्रवास आहे का? नाही, पहिलीचा प्रवास दुसरीत जाण्याचा आहे, दुसरीचा प्रवास तिसरीत, चौथीत, पाचवीत, असं टप्प्याटप्प्याने आपण पुढे जात असतो. आणि नाही गेलो तर ते आपलं अपयश आहे. नोकरीमध्ये प्रमोशन नाही झालं तर ते आपलं अपयश आपण मानतो, नाही नाही प्रमोशन झालं पाहिजे, पगारवाढ झाली पाहिजे. सगळ्या गोष्टींमध्ये वृद्धिंगतता आपण बघत असतो. प्रत्येक दिवाळीला एक दागिना आपला वाढला पाहिजे घरामध्ये, असं ना, असं प्रत्येक गोष्टीमध्ये आपण वाढ झाली पाहिजे.
तशा पद्धतीने आपण महानुभाव पंथात प्रवेश केला, उपदेश घेतला म्हणजे तुम्ही पहिलीला आलात. आता तुम्हाला कुठपर्यंत जायचं आहे? 10वीपर्यंत जायचं आहे, म्हणजे ईश्वर दर्शनाला आपल्याला जायचं, म्हणून हा प्रवास आहे. तुम्ही कुठल्याही बसमध्ये का बसता? कारण की त्या गावाला तुम्हाला जायचंय म्हणून त्या बसमध्ये बसता. आणि त्या बसमध्ये बसून ती बस चाललीच नाही तर तुम्ही उतरून जाल त्या बसमध्ये किंवा कंटाळून जाल किंवा काहीच उपयोग होणार नाही. प्रवास झाला पाहिजे आपला. तशा पद्धतीने आपण महानुभाव पंथात आलो तर आपला प्रवास होणं तेवढंच गरजेचं आहे. आणि तो प्रवास तुमचा नाम जे काही तुम्हाला दिल्या जातं ते वेळी आधी नामची सांगत, म्हणजे आधी नाम सांगितलं जातं. तर नामस्मरण हा विधी तुमच्यासाठी माझ्यासाठी विधी आहे तो सगळ्यांसाठी. म्हणजे या महानुभाव पंथात जो कोणी असेल, म्हणजे एखाद्या सामान्य नवीन उपदेशापासून तर भट्टोबासांपर्यंत जेवढे कोणी लोक आहेत तेवढ्या सगळ्यांना नामस्मरण कंपल्सरी आहे. असं कोणाला सूट नाही की ठीक आहे तुम्ही दोन विषय जास्त केले तर नामस्मरण नाही केले तरी चालेल, असं नाही. नामस्मरण हे आहेच आहे. आणि त्यासोबत दुसरं आहे वचन. तुम्हाला जर का नामस्मरण करायचं आहे तर नामस्मरणाच्या सोबत काय आठवलं पाहिजे? लीळा आठवली पाहिजे. लीळेमध्ये तुम्हाला मूर्तीचा संपर्क येतो. नाम, लीळा, मूर्ती आणि म्हणजे चतुर्विस्मरण तुमचं घडलं पाहिजे.
चेष्टा,
आता त्याच्यामध्ये सांगितलं जाते की चतुर्विस्मरण कसं करायचं. आम्ही नाम आठवायला लागलो, लीळा राहून जाते, लीळा आठवली की नाम राहून जातं, चेष्टा राहून जाते, मूर्ती आठवत नाही. कारण मूर्ती तुम्ही देवाची कधी बघितली आहे का? जी गोष्ट आहे लक्षात घ्यायचं. तुम्हाला कोणी म्हणेल की ती मूर्ती जशी जशी आठवायची, लंब करणं, विशाळ नेत्र आठवलेच पाहिजे, तर लक्षात घ्यायचं की जी गोष्ट तुम्ही कधीच बघितली नाही ती कधीच तुम्ही आठवू शकत नाही. आणि जे आठवाल ते सगळं अन्यथा आठवणार. मी जर का सांगितलं अमकं अमकं मंदिर असं आहे तसं आहे, तुमच्या डोळ्यापुढे वेगळं मंदिर येणार, प्रत्यक्ष बघाल तेव्हा लक्षात येईल आपण तर वेगळंच आठवलं काही. म्हणून श्रीमूर्ती आठवायची नाही आम्हाला. मूर्ती ज्ञान प्रकरण जर का बघितलं तर त्याच्यामध्ये श्रीमूर्तीचं वर्णन नाही आहे, श्रीमूर्तींच्या लीळा त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत, अवयवांच्या लीळा. पहिल्या टप्प्यात त्यांनी वर्णन केलेलं आहे, परंतु ते वर्णन आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे. आमच्या स्वामींचं नख किती सुंदर आहे, त्यांनी बघितलं ते वेधले गेले एकदम, एकटक बघत राहा, असं नखच आम्ही बघितलं नाही. आता सांगा किती सुंदर आठवाल तुम्ही नख, आठवू शकता का? सुंदर म्हणजे सुंदर म्हणजे किती सुंदर असू शकतं? आपल्याला जेव्हा ते दिसेल तेव्हाच लक्षात येईल. म्हणून श्रीमूर्तीचं वर्णनाकडे जायचं नाही, श्रीमूर्तीच्या लीळा हे जास्त महत्वाच्या आहेत. एखाद्या अधिकरणांनी तुम्हाला सूत्रपाठ दिलं तर त्यांचा हात कशा रंगाचा आहे, कसा आहे वगैरे याच्याशी काही घेणं, त्यांच्या बोट किती मोठे आहेत वगैरे ह्याच्याशी काही संबंध आहे का? बाबांनी मला त्यांच्या हाताने सूत्रपाठ दिलं, आम्हाला सूत्रपाठ महत्वाचा आहे.
है ना? बाबांनी नाम दिलं, बाबांचा आवाज गोड आहे का घोगरा आहे का कसा आहे याच्याशी काही संबंध नाही. गळा किती मोठा आहे बाबांचा. आम्हाला बाबांच्या मुखातनं नाम मिळालं म्हणजे त्यांच्याकडनं येणारी वस्तू खूप महत्वाची आहे. तुम्ही कपात चहा दिला, कप कसा का असेना, चहा चांगला पाहिजे, चहा महत्वाचा आहे आमच्यासाठी. तशा पद्धतीने श्रीमूर्ती जी आहे, आमच्या स्वामींची सुंदर 32 लक्षणी श्रीमूर्ती आहे. श्रीप्रभूंची श्रीमूर्ती कशी आहे, थोडी वयस्कर असल्याचं वर्णन त्या लीळा चरित्रामध्ये, श्रीप्रभू चरित्रामध्ये येतं. आता आम्हाला श्रीमूर्तीशी काहीही एकदम त्याच्यात अडकून नाही राहायचं. आणि याचं उत्तर स्वामींनी लीळेत सांगितलं, बाई हे बरवे नव्हे, भीतरी असे ते स्वरूप म्हणजे काय आहे, ईश्वर. तुमच्यासाठी ईश्वर सर्वात महत्वाचे आहेत. तशा पद्धतीने श्रीमूर्तीच्या लीळा आपल्याला आठवाय, म्हणून मूर्तिज्ञान प्रकरणात अवयव आणि त्यांच्या लीळा दिलेल्या आहेत. मग चतुर्विध स्मरण सांगितलेलं आहे, तर चतुर्विध स्मरण एकदम सोपं आहे बरं का. मला स्वतःला पण लक्षात येत नव्हतं की चतुर्विध स्मरण कसं करायचं. बरोबर आहे, लोकांचं नाम घेताना मूर्ती राहून जाते, मूर्ती घेताना लीळा राहून जाते, चेष्टा राहून जाते. याचं मी खूप चिंतन केलं, कारण मला सांगायचं आहे समोरच्याला आणि लोक मला प्रश्न विचारतात याच्याबद्दल. मग मी याचं चिंतन केलं केलं आणि कुठेतरी परमेश्वराने लक्षात आणून दिलं की काय, किंवा माझं जे चिंतन आहे ते किती बरोबर आहे ते मलाही नाही माहिती, परंतु मला ते कुठेतरी बरोबर वाटतं की जेव्हा तुम्ही नाम घेता, कितव्या नामाचं स्मरण करता तुम्ही? पाचव्या नामाचं. का बरं? कारण की पाचवे ते निरंतर असं श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे, हे लक्षात घ्या. आम्हाला शास्त्रचिंतन करताना प्रत्येक वाक्य शब्द माहिती असले पाहिजेत, कोणी म्हटलेले आहेत, कसे म्हटलेले आहेत, काय म्हटलेले आहेत. पाचवे ते निरंतर सांगितलेलं आहे. पाचही अवतार परमेश्वर आहे. कुठल्याही अवताराच्या नामाचं स्मरण केलं तरी तुम्हाला योग्यता होणारच आहे, काही दोष लागत नाही. परंतु आमच्या स्वामींनी सांगितलं की पाचवे ते निरंतर, म्हणून आम्ही त्या ईश्वर आज्ञेचं पालन करतो. मग त्यामध्ये पाचवं नाव तुम्ही घेतलं की पुढे येते लीळा. आता लीळा कोणाची आठवेल? ज्या अवतारांचं नाव घेणार त्याच अवतारांची लीळा आठवणार, दुसऱ्या अवतारांची लीळा नाही आठवणार. नाम लीळा. आता लीळा आठवली तुम्ही की त्याच्यामध्ये आपोआप श्रीमूर्ती स्वामींची येऊन जाते. की तुम्ही आठवलं की आमचे स्वामी पश्चात प्रहरी स्वामी ना उपहूड होतो, डोमेग्रामची राजमठातली लीळा आहे. लोंबता श्रीचरणी आसन होय. कशावर होता आसन?
ओट्यावर आहे. तिथे स्वामींचं जे शयनासन टाकलेलं आहे ते सुद्धा निर्जीव आहे. ओटा पण निर्जीव आहे. म्हणजे काय आलं ते? चेष्टा. त्याला चेष्टा म्हणतात. निर्जीव वस्तूशी स्वामींची जी काही लीळा होते त्याला चेष्टा म्हणतात. आणि सजीव जे आहेत, झाड असेल, गवत असेल किंवा मनुष्य असतील, प्राणी असतील, पशु असतील, ते सर्व कशामध्ये येतं? लीळेमध्ये येतं. सजीवाशी जे काही आहे स्वामींचं ते लीळा आणि निर्जीवाशी आहे ते चेष्टा. आता बघा, चेष्टा मोजत राहा की स्वामींचं लोमता श्रीचरणा ओटा आहे, ते शयनासन आहे, हे सगळं चेष्टेमध्ये येतं. गोसावी इकित खांगरी ती बाईचे सुजगरी होती साऊमे येती. काय चालू आहे? लीळा. बाईसा गोसावी यांच्या श्रीचरणी लागती लीळा. बाईसा गोसावी यांच्या श्रीचरणी उपाहन ओळखती चेष्टा. लीळा आणि चेष्टा दोन्ही सोबतच आहे. उपान्नो हे निर्जीव आहे. फक्त तुम्हाला पूजावसर आठवायचं आहे. नाम आलं, लीळा आली, चेष्टा पण आली. आणि श्रीमूर्तीच्या श्रीचरणी उपान्न ओळखत आहे. श्रीचरण म्हणजे मूर्ती आहे. गोसावी लोंबता श्रीचरणी आसन होतंय म्हणजे पूर्ण श्रीमूर्ती आली त्याच्यामध्ये. बाईसा पुढे जाती, कवाडाची खिळी फेडीती, कवाड उघडीती, गोसावी परिश्रयासी बाहेरी बीजे करीती आणि तव भटोबास उमरा उसीसे करून विसवले असती. गोसावी काय करतात? दोन्ही दार संका दोही श्रीकरे धरुनी, म्हणजे दोन्ही दार संका दोही श्रीकर म्हणजे श्रीमूर्ती आली. दोही श्रीकरे धरुनी म्हणजे चेष्टा आली. हे एकच लीळा तुम्हाला आठवायची आहे. त्या लीळेमध्ये सगळं असं प्रत्येक लीळा घ्या. प्रत्येक लीळेमध्ये लीळा वेगळी, चेष्टा वेगळी, मूर्ती वेगळी असं नाही आठवायचं. तुम्हाला फक्त ती लीळा जी घडलेली आहे ती घडलेली लीळा तुमच्या डोळ्यापुढे आली पाहिजे की ससा तिकडून स्वामींना बघतो आणि धावत येतो स्वामींच्या दिशेने. आमचे स्वामी जानूवर करतात आणि म्हणजे या महात्मे हो, ही लीळा आहे. आमचे स्वामी त्या जमिनीवर बसलेली ही चेष्टा आहे, ती जमीन जी आहे निर्जीव आहे एक प्रकारे वगैरे. अशा प्रत्येक लीळेमध्ये तुम्हाला नाम लीळा म्हणजे नाम तर तुम्ही घेत आहात, लीळा, चेष्टा आणि मूर्ती. ही मूर्ती वेगळी आठवायची नाही. तुम्ही जी लीळा आठवतायत, आमचे स्वामी पाय पुसण्यावर बसलेले आहेत, चेष्टा. पाय पुसणं हे निर्जीव आहे. बाईसांकडे अवलोकन करतात आणि प्रेम साधन, भक्ती साधन जे आहे त्याचा संचार करतात. म्हणजे काय झालं, इथे लीळा पण झालेली आहे आणि श्रीमूर्तीच्या श्री नेत्रांनी स्वामी पाहतायत म्हणजे इथे मूर्ती पण आलेली आहे. नाम आपण घेतो आहोत आणि बाईसांना प्रेमदान ही लीळा आठवतो आहोत. तेव्हा नाम लीळा, कुठली लीळा आठवते? प्रेमदानाची लीळा आठवते. नाम लीळा मूर्ती आमचे स्वामी श्री नेत्रांनी त्यांना अवलोकन करतात आणि त्यांच्याकडे बघतात, म्हणजे श्रीमुख पण आलं त्याच्यामध्ये.
श्रीनेत्र पण आलेले आहेत आणि भक्ती साधनाचा संचार करतात, म्हणजे तिथे लीळा पण आहे. नाम लीळा मूर्ती चेष्टा. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही स्मरणाला बसाल तेव्हा एक लीळा आठवायची, त्या लीळेमध्ये सगळं येतं. ते वेगळं वेगळं आठवायचं नाही. वेगळं वेगळं आठवलं तर तुम्हाला त्या स्मरणाचा आनंद येणार नाही. ह्याच्यासाठी मी एक उदाहरण देतो. ते उदाहरण आहे पुलावचं. पुलावमध्ये तुम्ही काय, पुलाव कशाला म्हणतात? ज्याच्यामध्ये अनेक भाज्या टाकलेल्या असतात तुम्ही. मग तुम्ही जेव्हा पुलाव खाता तेव्हा भात वेगळा आणि भाज्या वेगळ्या खाता का त्यातल्या? नाही. तुम्हाला अपेक्षित असतं की एक घास जेव्हा घेतो तेव्हा भात आणि त्या भाज्यांचा भरपूरसा अंश जो आहे तो त्या घासामध्ये आला पाहिजे, तो दाताखाली आला पाहिजे, तो त्याच्यामध्ये चघळायला गेला पाहिजे, मग त्याचा आनंद असतो. नुसता भात भात खाल्ला, नुसती भाजी भाजी खाल्ली तर नाही आनंद येणार. तसं आहे या ठिकाणी की सगळं एकत्र आपल्याला आठवता आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने हे चतुर्विध स्मरण आहे, तुम्हाला पण आहे आणि आम्हाला पण आहे. कुणाला ते असं हे नाहीये की नाही केलं तरी चालतं. एखाद्या सेवा तुम्ही नाही केली, अशक्त आहात तर चालून जाईल, पण स्मरण हे कुणालाही होतं. कोमात गेलेला किंवा बेशुद्ध पडलेला व्यक्ती सोडून सगळ्यांकडनं स्मरण हे होऊ शकतं. आणि नामस्मरण आपल्याला सांगितलेलं आहे, तो नित्यविधीमध्ये येतो, रोज करायचा आहे ते. परंतु जर का सामूहिक आपण ती गोष्ट करत असू की आपल्या संपर्कात पण जेवढे लोक आहेत त्यांना सुद्धा ते घडलं पाहिजे, कारण तुम्हाला नुसतं नित्यविधी करून चालणार नाही. काही लोक असतात ना, नोकरी आहे त्यांना, पण ते म्हणतात नुसतं नोकरीवर नाही भागणार, आपल्याला काहीतरी थोडा छोटासा व्यवसाय करावा लागेल, घरगुती का होईना, म्हणजे तेवढंच संसाराला हातभार लागेल. जसं तुम्ही नित्यविधीच करत राहिले तर ते तुम्हाला धर्म घडेलच असं नाही. कधी कधी नित्यविधीमध्ये स्मृतीस्थळात सांगितलं, नित्यविधी करता करता कधीतरी मलिनत्व येऊन जातं. मग त्याच्यामध्ये निमित्तविधीमध्ये काय होतं की निमित्तविधी सगळेजण आपल्याला धर्म घडवत असतात आणि आपण पण त्यांच्या देखोदेखी ते कार्य करत असतो. अशा पद्धतीने नामस्मरण आहे. आणि या धर्मकार्यासाठी तुम्ही सर्वांनी एकत्र यायचं आणि सगळ्यांच्या एकत्रीकरणातनं जो काही धर्म घडतो, तुमचा नित्यविधी पण तुम्ही ठेवायचा आणि निमित्तविधी पण ठेवायचा. अशा पद्धतीने ते पाठांतर आपलं होत राहतं.